बांधकामाधीन गटारीत पडून बालिकेचा मृत्यू. shahada तालुक्यातील काथर्दे दिगर पुनर्वसन गावठाण क्रमांक 11 विस्तारित 46 येथे 2 वर्षांच्या तनुजा मनोज वसावे हिच्या बांधकामाधीन गटारीत पडून मृत्यू झाला. शुक्रवारी सकाळी घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. सविस्तर वृत्त असे की काथर्दे दिगर पुनर्वसन गावठाण क्रमांक 11 नवीन प्लॉट परिसरात गटारींचे काम सुरू आहे. या गटारीत 1 मीटरपेक्षा जास्त खोल पावसाचे पाणी साचले होते. नेहमीप्रमाणे तनुजा घरासमोर खेळत असताना घरातील लोकांची नजर चुकवून ती बाहेर गेली आणि बांधकामाधीन गटारीत पडली. गटारीत तुंबलेला गाळ असल्यामुळे ती बुडाली. तिचा पत्ता न लागल्यामुळे कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली आणि काही वेळातच ती गटारीत पडलेली आढळली. तिला तातडीने उपचारासाठी नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेने प्रशासनाच्या हलगर्जीपणाची तक्रार कुटुंबियांनी केली आहे. नर्मदा ट्रिब्युनल अवॉर्ड्सनुसार प्रकल्प बाधितांचे स्थलांतर करण्यापूर्वी रस्ते आणि गटारीसारख्या सुविधा पुरवण्याची जबाबदारी प्रशासनावर होती. मात्र गेल्या 2 वर्षांपासून काथर्दे दिगर पुनर्वसन गावठाणात गटारीचे काम न झाल्यामुळे या दुर्दैवी घटनेला सामोरे जावे लागले आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे पुनर्वसित आदिवासी बांधवांना पावसाळ्याच्या आधी नागरी सोयीसुविधा मिळाल्या नाहीत, ज्यामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. NDT न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर.